नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण बेसिक इंग्लिश ग्रामर म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच मधलं आपण आज काय पाहणार आहोत, इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन. बघा, प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम, ह्याच्यातली म्हणजे प्रोनाऊन्सचाच उपप्रकार म्हणजेच इंटरोगेटिव्ह प्रोनाऊन म्हणजेच प्रश्नार्थक सर्वनामे. काय? प्रश्नार्थक सर्वनामे. आता प्रश्नार्थक सर्वनामे म्हणजे काय असतं की प्रश्न बनवण्यासाठी तुम्हाला ज्या सर्वनामांची गरज लागते ते सर्वनाम. बघा, आता ह्याच्यामध्ये काय सगळे सर्वनाम जे आहेत ते डब्ल्यू एच चे आहेत. बघा, डब्ल्यू एच, आता डब्ल्यू एच कुठले कुठले आहेत, त्यांचा वापर कुठं करायचा, त्यांचा वापर कशासाठी केला जातो. ओके, काही जे डब्ल्यू एच आहेत त्यांची प्रथमा, द्वितीया आणि तृतीया अशी विभक्ती रूपं पण आहेत. जसे की त्याची रूपं आहेत ते आपण आता एक एक करून पाहूयात. ओके, जसे की बघा, पहिलं जे आहे काय तुमचं व्हॉट. काय हे जर कळलं तर तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्राम कधीच तुमचा चुकणार नाही आणि तुम्हाला बोलताना कधीच तुम्ही चुकीचं बोलणार नाही आणि लिहिताना पण तुम्ही चुकीचं कधी लिहिणार नाही. बघा, पहिलं आहे तुमचं काय, व्हॉट. आता व्हॉटचा अर्थ काय होतो बघा मराठीमध्ये काय. आता ह्याचा वापर कुठे केला जातो ते बघा, वस्तूसाठी, काय वस्तूसाठी, नंतर व्यवसाय किंवा नोकरी, ह्याच्यासाठी काय व्हॉटचा वापर केला जातो. म्हणजे तू काय करतोस हे की नाही, तुझं काय आहे, म्हणजे थोडक्यात काय की तुमचं काय एक्झॅक्टली चाललंय त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय व्हॉट. म्हणजे व्यवसाय किंवा वस्तू ह्यासाठी तुम्हाला काय वापरायचं तेव्हा व्हॉट. त्याच्यानंतर आहे बघा तुमचं काय आहे व्हेअर. व्हेअरचा अर्थ काय, कोठे. जर तुम्हाला एखादी जागा, काय जागा किंवा ठिकाण किंवा स्थान हे जर दर्शवायचं असेल तर तेव्हा तुम्हाला काय वापरायचं वेअर. म्हणजे वेअरचा अर्थ काय, कोठे. आपण म्हणतो ना, तू कोठे जातोस, तू कोठे राहतो, तू कोणत्या सॉरी तू कोठे अभ्यास करतो, हे की नाही. जेव्हा कोठे हा शब्द येतो त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय वेअर. मग ते काय दर्शवतं, जागा, ठिकाण किंवा स्थान. त्याच्यानंतर काय बघा व्हेन.
व्हेन काय, व्हेनचा अर्थ काय? केव्हा किंवा कधी. मग हे कशा संदर्भात वापरलं जातं? वेळेच्या संदर्भात. म्हणजेच काय? टाइम, वेळ किंवा कालावधी. काय? कालावधी किंवा वेळ हे दर्शवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? व्हेन. बघा त्याचा अर्थ केव्हा आणि कधी. त्याच्यानंतरचं पहा काय आहे? वाय. वायचा अर्थ का. बघा का कुठे येतं? ज्यावेळेस तुम्ही एखादं रिझन किंवा एखादं कारण सांगण्यासाठी, बघा तू उशिरा का आला, तुम्ही का ना मी ट्रॅफिकमध्ये फसलो म्हणून मला उशीर झाला, बरोबर. तुम्ही काय दिलं? एक कारण दिलं, बरोबर. म्हणजे वाय काय दर्शवतं? म्हणजे वाय कुठं वापरायचं? ज्यावेळेस तुम्हाला कारण दर्शवायचंय त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? का. मग त्याला काय म्हणणार? रिझन. रिझन किंवा मराठीमध्ये कारण दर्शक, म्हणजे कारण दर्शवण्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? वाय. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतरचं पहा how long. How long हे त्यासाठी वापरलं जातं? किती वेळ. मग बघा how long किती वेळ, हे पण काय दर्शवतं? सेम काय? टाइम, म्हणजेच काय? वेळ. काय वापरायचं त्यासाठी? How long. त्याच्यानंतरचं पहा आता काय आहे? हु. बघा हे खूप महत्वाचा पार्ट आहे. हु म्हणजे काय? कोण. हे व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. काय? व्यक्तीच्या संदर्भात वापरलं जातं. आता ह्याचे तुम्हाला तीन भाग पडले, सॉरी तीन त्याच्या विभक्ती पडलेले आहेत, जसं की प्रथमा, द्वितीया आणि तृतीया. बघा प्रथमा हु म्हणजे त्याचा अर्थ काय? कोण. आणि हुची द्वितीया काय आहे? हुम म्हणजेच कोणाला. आणि त्याची तृतीया हुज कोणाचं. आलं लक्षात? एक हु एक असं एकमेव डब्ल्यू एच आहे की त्याची प्रथमा, द्वितीया आणि तृतीया अशी तीन षष्टी विभक्ती त्याचे पडतात. ओके, हे लक्षात आलं तुमच्या? लक्षात ठेवा, हु कोणाच्या संदर्भात वापरलं जातं? व्यक्तीच्या संदर्भात. म्हणजे ह्या तिघांचा वापर हे कोणा संदर्भात केला जातो? व्यक्तीच्या संदर्भात केला जातो. बघा लक्षात ठेवा. आता ह्याच्यानंतर आहे विच.
बघा, विच कुठं वापरलं जातं त्याआधी समजून घ्या. विचचा अर्थ काय आधी बघा, कोणतं, कोणता आणि कोणते. ओके, आता हे कोणासाठी वापरलं जातं? व्यक्तीसाठी आणि वस्तू, म्हणजे व्यक्ती व वस्तू ह्या दोन्हीसाठी विचचा वापर होतो. म्हणजे which mobile do you like the most, म्हणजे तुला कोणता मोबाईल जास्त आवडतो, हे की नाही. मोबाईल काय झाली, एक वस्तू झाली, हे की नाही, आलं लक्षात. त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? विच. आता त्याच्यानंतर काय आहे बघा, हाऊ. आता हाऊ काय दर्शवतो बघा, मॅनर. हाऊचा अर्थ आधी पहा, कसं म्हणजे तू कसा आहेस, म्हणजे काय दर्शवतं हे मॅनर, म्हणजे तुमची एक रीत दर्शवतो, म्हणजे तुम्ही कसे आहात, है की नाही, हाऊ. त्याच्यानंतरच पहा, how many, how many आणि how often, या दोन्हीचा अर्थ बघा. हाऊ मेनीचा अर्थ फक्त किती आणि हाऊ ऑफनचा अर्थ किती वेळा. ओके, काय किती वेळा. आता how many म्हणजे how many आपण कुठं वापरणार, जिथं आपण संख्येच्या स्वरूपात मोजू शकतो. जसे की बघा, एखादी मोबाईल सेट, मोबाईल तुम्ही मोजू शकता अख्ख्या जगामध्ये त्याचं किती प्रोडक्शन झालंय, तिथं तुम्ही म्हणू शकता how many mobiles. Okay, पण ह्या जगामध्ये हवा किती आहे हे तुम्ही मोजू शकता का? एक हवा म्हणजे संख्येच्या स्वरूपात, हा, त्याला मोजण्यासाठी त्याचे पॅरामीटर्स वेगळे. पण इथं मी कशाबद्दल बोलतोय, जेव्हा तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजता, मोजू शकता, तेव्हा तुम्हाला काय वापरायचंय? How many. आणि जे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकत नाही त्यासाठी तुम्हाला how much वापरायचंय. ओके, आता इथं how many म्हणजे काय, जे तुम्ही संख्येच्या स्वरूपात मोजू शकता तिथं काय वापरणार तुम्ही? How many. Okay, आणि how often म्हणजे किती वेळा. ओके, त्याच्यानंतर पहा, त्यानंतर काय आहे how much. बघा, how much चा पण अर्थ काय होतो तुम्हाला दोन्हीचा एकदा सांगतो. हे बघा, हे संख्येच्या संख्येमध्ये मोजू शकतो. ओके, काय हे how many जे आहे तुम्ही संख्येमध्ये मोजू शकता. काय मोजता येतं. आणि हाऊ मचचा पण अर्थ किती, पण हे काय संख्येत मोजता येत नाही. काय how much ह्याचा पण अर्थ किती, पण ह्याला आपण संख्येमध्ये मोजू शकत नाही. जसं की मी आता एक्झाम्पल दिला हवा, एक हवा दोन हवा असं संख्येत मोजू शकतो का? एक पाणी दोन पाणी, म्हणजे एक पाण्याचा थेंब दोन पाण्याचा थेंब असं मोजू शकतो का? जेव्हा पाऊस पडतो, जेव्हा अनंत थेंब पडतात, हे की नाही, त्याला लिटर हे आपण पॅरामीटर वापरतो, बरोबर. हे लक्षात आलं तुमच्या, how much आणि how many. आता हाऊ मचला आपण काय दर्शवणार, क्वांटिटी दर्शवायची असेल तेव्हा काय वापरायचं तुम्हाला, how much. Okay, आलं लक्षात? हे क्लिअर झालं इथपर्यंत? बघा त्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याच्यानंतरचे जे आहेत डब्ल्यू एच, ह्याला आपण काय केलेले शब्दयोगी अव्यय म्हणजे प्रिपोजिशन्स लावलेले आणि त्यानुसार त्याचा अर्थ पण चेंज झालेला आहे थोडासा. बघा त्यातलं आहे पहिलं ऑफ हुम. आता हुमचा अर्थ आपण काय शिकलेले, कोण, कोणा. आता ऑफ हुम म्हणलं तर काय होईल, कोणाबद्दल. लक्षात ठेवा, कोणाबद्दल. नंतर आहे टू हुम. काय टू हुम, त्याचा अर्थ आहे कोणाला किंवा कोणाशी. त्याच्यानंतर बघा विथ हुम. विथ हुम म्हणजेच कोणा बरोबर किंवा कोणा सह. त्याच्यानंतर बघा what ever. व्हॉटचा अर्थ आपण पाहिलंय काय, हे की नाही. आता इथं what ever म्हणलं तर काय, जे काही, ओके, किंवा काही, ओके. त्याच्यानंतर आहे हु एव्हर, म्हणजे हुचा आपण अर्थ काय पाहिले, कोणी. आता हु एव्हर म्हणलं तर काय, जो कोणी किंवा कोणीही, ओके. आणि विचेवर म्हणलं तर काय, विचेवरचा अर्थ काय होतो, विचचा अर्थ काय, कोणता, आणि विचेवर म्हणलं तर काय, कोणतेही.
म्हणजे जे कोणतेही तुम्हाला हवे ते तुम्ही घेऊ शकता. बघा, डब्ल्यू एच चे पूर्ण मी तुम्हाला अर्थ सांगितले, जेवढे डब्ल्यू एच आहेत इंग्लिशमध्ये त्यांचा सगळ्यांचा मी अर्थ सांगितलेला आहे आणि त्यांचा वापर कुठं करायचा तेही सांगितलेले आहे. आता पुढील सेशनमध्ये आपण डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन हे आपण शिकणार आहोत. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. पुढील सेशनमध्ये डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.